हाय फ्रेंड्स, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली की यूट्यूबवर चॅनल आपण कसे बनवायचे आणि कसे अपलोड करायचे. आज आपण चर्चा करणार आहोत कुठल्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू शकतो. मित्रांनो, यूट्यूबवर चॅनल बनवण्यासाठी असंख्य असे विषय आहेत. तुम्ही कोणत्याही विषयावर व्हिडिओ बनवू शकता. चॅनल बनवण्यासाठी कितीतरी विषय आहेत, त्या विषयावर आपण सहजासहजी चॅनल बनवू शकता आणि आपले जे विचार आहेत ते विचार आपण आपले व्यक्त करू शकता. मित्रांनो, Youtube Channel बनवायचा म्हणजे काय फक्त विचार व्यक्त करण्यासाठी नाही, तर त्याच्यामधून आपल्याला काहीतरी इन्कम व्हावा हा खरा उद्देश असतो आणि हा उद्देश साध्य करण्यासाठी आपण यूट्यूबवर चॅनल उघडू शकतो. मित्रांनो, यूट्यूबवर चॅनल उघडण्यासाठी भरपूर असे विषय आहेत की त्या विषयावर आपल्याला चॅनल चालू करता येईल. आणि चॅनल सुरू करत असताना आपण आपल्याला जो माहितीचा विषय आहे किंवा आपण ज्या विषयामध्ये परफेक्ट आहोत असा विषय जर तुम्ही निवडला तर त्या विषयामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. तुम्ही भरपूर असे व्हिडिओज त्या विषयावर बनवू शकता. उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही जर शिक्षक असाल तर एज्युकेशनवर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. त्यामध्ये गणिताचे व्हिडिओ बनवू शकता, इंग्लिशचे व्हिडिओ बनवू शकता, मराठी व्याकरणाचे व्हिडिओ बनवू शकता. असे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आपण घेऊ शकतो आणि त्या विषयावर चॅनल बनवू शकतो. महिलांसाठी किचनचा चॅनल करू शकतो, विणकामाचा चॅनल असतो किंवा टेलर काम आहे, असे कितीतरी विषय आहेत, मेहंदी विषय आहे, असे कितीतरी विषय आहेत की त्या विषयावर आपण चॅनल बनवू शकतो. पुरुषांसाठी किंवा स्त्रियांसाठी असा वेगवेगळा विषय Youtube चॅनलवर होऊ शकत नाही. आपण बऱ्याच वेळा पाहतो की Youtube Channel बनवताच जे जे काही नावाजलेले Youtube Channel आहेत ते पुरुषांनी चालवलेले आहेत आणि महिलांनी चालवलेले आहेत. मित्रांनो, Youtube Channel सुरू करत असताना आपण आपल्या मनामध्ये जो विषय आहे त्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू शकता आणि त्या विषयावर आपण कंटिन्यूपणे व्हिडिओ बनवून चॅनल चालू ठेवला तर आपल्याला त्यामधून चांगले सबस्क्रायबर्स मिळतील, आपले व्हिडिओ व्हायरल होतील आणि त्याच्यामधून आपल्याला भरपूर असा पैसा मिळण्याची शक्यता असते. पण त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली त्या विषयावर चॅनल सुरू करणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा पाहतो की असे काही चॅनल आहेत की ते शेतकरी लोकांनी चॅनल बनवलेले आहेत, शेतमजुरांनी चॅनल बनवलेले आहेत, गुरं चारणारे जे लोक आहेत त्या लोकांनी चॅनल बनवलेले आहेत. ते गाई म्हशीचे चॅनल असोत किंवा शेतामध्ये जनावरांना चारा चारत असताना चॅनल असो, दूध काढताना चॅनल असो. त्याचबरोबर तुम्ही जर एक तरुण असाल आणि तुम्हाला फिरण्याची जर गोडी असेल तर तुम्ही त्याविषयी सुद्धा आपण चॅनल बनवू शकता, व्लॉगिंगचं चॅनल बनवू शकता. त्या आधारे तुम्ही वेगवेगळ्या भागात जाऊ शकता. त्या भागात जाऊन त्या भागातले जे पर्यटन स्थळ आहेत, किल्ले आहेत, मंदिर आहेत, या विषयावरही चॅनल बनवू शकता. त्यामुळे चॅनल बनवण्यासाठी लिमिटेड असा विषय कुठलाही नाही. तुम्ही जर तुमच्याकडं आवड जर असेल आणि वेळ जर असेल तर तुम्ही त्यामध्ये कुठल्याही विषयावर चॅनल बनवून तुम्ही अपलोड करू शकता. आपण नेहमी पाहतो आपल्या लोकांपेक्षा बाहेरचे लोक आहेत, म्हणजे हिंदी भाषिक लोक आहेत किंवा इतर भाषिक जे लोक आहेत ते डेअरिंगनं कुठलंही काम करताना दिसतात. तसं आपल्या महाराष्ट्रातील लोक किंवा महाराष्ट्रीयन लोक डेअरिंगनं काम करताना दिसत नाहीत. कामाची लाज वाटते किंवा कुठलंही काम करण्याची डेअरिंग नसते. यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे की त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही कुठल्याही प्रकारे येऊ शकता. तुमच्या अंगात जो परफेक्ट गुण आहे किंवा तुम्ही ज्या विषयावर परफेक्ट बोलू शकता, ज्या विषयावर परफेक्ट गोष्टी करू शकता, अशा विषयावर आपण सहजासहजी बोलू शकतो आणि आपले चॅनल अपलोड करून आपण एक यशस्वी यूट्यूबर बनू शकतो. मित्रांनो, यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी असं काही विशेष कष्ट लागत नाही किंवा त्यासाठी वेगळा वेळ, स्पेशल असा वेगळा वेळ द्यावा लागत नाही. तुम्ही हसत खेळत किंवा इकडे तिकडे फिरत असताना सुद्धा व्हिडिओ बनवू शकता आणि ते व्हिडिओ तुम्ही अपलोड करा. अशा पद्धतीनं जर आपण कुठल्याही तुमचा जो काही आवडता विषय आहे त्या आवडत्या विषयावर तुम्ही चॅनल चालू करू शकता. त्या विषयावर चॅनल चालू केला तर त्या विषयामध्ये तुमची ग्रोथ फास्ट होणार आहे, तुम्हाला सबस्क्रायबर भरपूर मिळणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला जास्त प्रमाणात व्हिडिओ बनवता येणार आहे, तुमचे फॉलोअर वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही परफेक्ट ज्या विषयाचं तुम्हाला नॉलेज आहे त्या विषयावर तुम्ही Youtube Channel सुरू करू शकता. मित्रांनो, चॅनलचे विषय जर पाहिले तर आताच मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एज्युकेशनवर चॅनल बनवू शकता. तुम्ही डॉक्टर असाल तर तुमच्या फील्डमधल्या विषयावर चॅनल बनवू शकता. तुम्ही वकील असाल तर त्या फील्डमध्ये तुम्ही चॅनल बनवू शकता. तुम्ही गृहिणी असाल तर गृहिणीसाठी तर भरपूर असे विषय आहेत की त्या विषयावर तुम्ही चॅनल ओपन करून तुम्ही त्यासाठी त्या विषयावर किंवा त्या विषयाचे वेगवेगळे चॅनल बनवू शकता. वेगवेगळे क्रिएशनचे चॅनल आहेत, ते चॅनल जर तुम्ही ओपन केले आणि तुमच्याकडे जर टेलर कामाची कला असेल, विणकाम करत असाल, नक्षीकाम करत असाल, मेहंदी असेल किंवा रांगोळी असेल, किचनचा चॅनल असेल, असे वेगवेगळे चॅनल महिलांसाठी भरपूर असे विषय आहेत, त्या विषयावर आपण चॅनल बनवू शकता. पुरुषांसाठी किंवा मुलांसाठी जे विषय आहेत ते आउटडोर व्हिडिओ आहेत, आउटडोर व्हिडिओ तुम्ही बनवून यूट्यूबवर अपलोड करू शकता. असे कितीतरी विषय आहेत. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे तुम्हाला जो वाटतो त्या विषयावर तुम्ही चॅनल ओपन करू शकता. फक्त त्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टंटली व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. तुमच्याकडं तंत्रशुद्ध माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या चॅनलवर तुम्हाला झोकून देऊन काम करायला पाहिजे. आपण आपले व्हिडिओ अपलोड करत असताना त्यामध्ये गॅप न पडता आपण जर व्हिडिओ चॅनल अपलोड केले तर त्याचा मोठा फायदा आपल्याला यूट्यूबकडून मिळतो आणि आपला चॅनल ग्रो होत राहतो. त्यामुळं मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जो विषय अवगत आहे किंवा ज्या विषयामध्ये तुम्ही परफेक्ट आहात असा कुठल्याही विषयावर तुम्ही चॅनल बनवू शकता. यूट्यूब चॅनलची कॅटेगरी जरी असली तर त्या कॅटेगरी वाईज आपण त्या चॅनलला नंतर डिवाईड करू शकतो आणि त्याप्रमाणे आपण चॅनल बनवून आपलं एक Youtube Channel खोलू शकतो. मित्रांनो, ही होती आजची कुठल्या विषयावर Youtube Channel बनवायचा या विषयीची थोडक्यात माहिती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, आपण आपलं चॅनल सुरू करा. कुठल्याही प्रकारची तुम्हाला जर अडचण आली असेल किंवा अडचण येत असेल तर मी तुम्हाला मदत करण्यासाठी केव्हाही तयार आहे. त्याबद्दलच्या कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. आपल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला कधीही तयार आहे. त्यामुळे तुम्ही तो चॅनल कल करे सो आज कर, आज करे सो अब कर या म्हणीनुसार तुम्ही थोडाही वेळ न दवडता चॅनल लवकरात लवकर सुरू करा आणि यूट्यूबवर ग्रो व्हा, तुमचा चॅनल ग्रो करा आणि त्यामधून तुम्हाला अर्थार्जनाचं काहीतरी साधन मिळणार आहे. ते साधन मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.